1 ऑगस्ट 2025 पासून UPI व्यवहारामध्ये दोन मोठे बदल होणार आहे. NPCIने UPI सिस्टीमला जलद आणि सुरक्षित आणि ट्रॅफिक फ्री करण्यासाठी हे दोन महत्त्वाचे बदल करण्यात आलेले आहे असं सांगण्यात आलेलं आहे. पहिला मेन महत्त्वाचा बदल आहे, आता तुम्ही एका दिवसात फक्त 50 वेळा बँक बॅलन्स तपासू शकता. आणि जो दुसरा बदल आहे तो ऑटोपे, EMI, OTT subscriptions यासारखे रिकरिंग पेमेंट्स ठराविक वेळेतच होतील. हे दोन महत्त्वाचे बदल UPIमध्ये होणार आहेत असं NPCIने सांगण्यात आलेलं आहे. या बदलांचा उपयोग आणि तुमच्या व्यवहारावर काय परिणाम होईल हे सविस्तर समजून घ्या या व्हिडिओमधने. UPI वापरणाऱ्यांसाठी ही माहिती अत्यंत महत्त्वाची आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. जर तुम्ही UPI ग्राहक असाल आणि तुम्ही UPI जर वापरत असाल तर PhonePe, Google Pay आणि Paytm किंवा भीम UPI हे ॲप वापरत असाल तर हे बदल तुमच्या रोजच्या व्यवहारावर कसा परिणाम करतील ते पण आज इथे जाणून घेऊया. National Payments Corporation of India यानी की NPCI. NPCIकडनं UPI जलद, अधिक जलद, विश्वासार्ह आणि त्याचे ट्रॅफिक कमी करण्यासाठी नव्या नियमांची अंमलबजावणी केली जात आहे असं आजपासून सांगण्यात आलेलं आहे. आजपासून ते दोन महत्त्वाचे बदल UPI apps आणि बँकावर हे लागू होतील, तिथं पण हे सांगण्यात आलेलं आहे. तर बॅलन्स तपासण्याची मर्यादा, जर तुम्ही दिवसातनं फक्त 50 वेळा बॅलन्स तपासत असाल आणि तर तुम्ही फक्त 50 वेळाच बॅलन्स तपासू शकता. आणि जर तुम्ही दिवसाला 50पेक्षा जास्त वेळेस तुमच्या UPIवरनं बॅलन्स तपासत असाल, आता ते तुम्हाला बॅलन्स तपासता तपासता येणार नाही, हेही सांगण्यात आलेलं आहे. आणि हा एक पहिला नियम तिथं लागू करण्यात आलेला आहे. कारण काय, वारंवार बॅलन्स चेक केल्यामुळे सिस्टीमवर ताणतणाव येतो. विशेषतः पीक अवर्स म्हणजे ज्याचं जे महत्त्वाचं जे काम असतं त्या अवर्समध्ये जर तुम्ही वारंवार बॅलन्स चेक करताय त्यामुळे तिथे ताणतणाव येतो असं हे UPIवाल्याकडनं सांगण्यात आलेलं आहे. साधे युजर्सना कदाचित याचा फरक जाणवणार नाही आहे, पण जे कदाचित बार बार वारंवार बॅलन्स तपासणार आहेत त्यांना याचा फरक जाणवणार आहे असंही कळवण्यात येते. ज्यांचे ॲप ऑटोमॅटिक बॅलन्स तपासत असतात त्यांना ॲडजस्ट करावं लागेल, यासाठी हा पहिला नियम चेंज करण्यात आलेला आहे. ते आज 1 ऑगस्ट 2025पासून लागू करण्यात येणार आहे. तर एक दुसरा मुद्दा आहे तो आहे ऑटोपे. जो दुसरा बदल करण्यात आलेला आहे तो आहे ऑटोपे आणि recurring payments, OTT subscriptions, loan EMI आणि युटिलिटी बिल्स यांच्यासारख्या UPI पेमेंट्सवर ठराविक वेळेतच होणार आहेत. यांच्या जी पेमेंट आहेत, जे auto pay, recurring payments, OTT subscriptions, EMI loan, utility bills आणि UPI payments याच्या आता एका ठराविक वेळेतच होणार आहेत, हेही इथनं सांगण्यात आलेलं आहे. पूर्वी या पेमेंट्स कधीही होऊ शकत असत, आता मात्र NCPI, NPCIने त्याच्यासाठी एक वेळापत्रक ठरविलेलं आहे. युजर्सना काही करण्याची गरज नाही आहे. यामुळे त्यांच्या सिस्टीमवरचा जो लोड कमी होईल आणि तुमचं पेमेंट जलद गतीनं होईल, हेही कळवण्यात आलेलं आहे. व्यवसाय UPIच्या ऑटो क्लस्टरवर अवलंबून आहेत. त्यांना त्यांच्या पेमेंट शेड्यूल्समध्ये बदल करावा लागू शकतो. फिटनेस कंपन्या आणि मोठ्या प्रमाणावर UPI वापरणाऱ्या युजर्सना याचा अधिक प्रभाव जाणवेल. बहुतेक सामान्य युजर्सना येणारा ट्रान्झॅक्शन्स एरर, विशेषतः सकाळी किंवा महिना अखेरीस, आता यामुळे येणार नाही, ज्या वेळेला ट्रॅफिक जास्त असतो. पैसे पाठवणे, रिचार्ज करणे, बिल भरणे हे सगळे नेहमीप्रमाणे करता येतील. फक्त बॅलन्स जर तपासायचं तुम्हाला असेल तर ते तुम्ही बॅलन्स चेक करू शकत नाही आहे. फक्त दिवसातनं 50 वेळाच बॅलन्स तुम्ही चेक करू शकता. वारंवार तुम्हाला बॅलन्स चेक करता येणार नाही आहे. हे असं इथं या दोन नियमामध्ये बदल करून सांगण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, UPI वापरणार असाल तर हा व्हिडिओ नक्की बघा आणि UPIमधनं काय बदल घडले आहेत याला या व्हिडिओतनं तुम्हाला समजून येतील. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रांना शेअरही करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.